ओळखीचा फायदा घेत तरुणीला शिवीगाळ व मारहाण करत विनयभंग केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या संतोष महादेव परीट, वय पंचवीस, राहणार डफळापूर, तालुका जत याला न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट सनी बागडे यांनी प्रभावी युक्तिवाद केला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इचलकरंजीतील एका तरुणीची दोन हजार एकवीस पासून संतोष परीट याच्याशी ओळख व मैत्री होती. त्याचा गैरफायदा घेत संतोषाने पीडित तरुणीला पंचगंगा नदीवरील मोठ्या पुलावर बोलावले. चर्चा सुरू असताना त्याने शिवीगाळ करत मारहाण केली. तसेच कुटुंबाला ठार मारण्याची धमकी देत ओढणी काढून मिठी मारण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तरुणीने गावभाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार संशयित आरोपीविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम चौऱ्याहत्तर, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट सनी बागडे यांनी संशयितास जामीन मिळावा म्हणून न्यायालयासमोर अर्ज ठेवला होता. त्यावेळी सरकारी पक्षाने जामिनास तीव्र विरोध केला. मात्र बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट सनी बागडे यांनी युक्तिवाद करत आरोपी निर्दोष असून त्याच्यावर खोटे आरोप लावण्यात आले आहेत, तसेच तो न्यायालयाच्या सर्व अटींचे पालन करेल असा दावा केला. न्यायालयाने सर्व बाजू ऐकून घेत काही अटींसह जामीन मंजूर केला. जामीन हा नियम असून तुरुंग हा अपवाद आहे. न्यायालयाने सर्व बाबी विचारात घेत हा निर्णय दिला आहे, असे ॲडव्होकेट सनी बागडे यांनी सांगितले. या कामी ॲडव्होकेट विशाल पाटील यांचे सहकार्य लाभले.